Patur police station अंतर्गत बेलुरा फाट्यावर पोलिस असल्याची बतावणी करून दोन अज्ञात व्यक्तीने एका दुचाकी स्वाराच्या मोबाईलसह दुचाकी घेऊन पोबारा केल्याची घटना पंचवीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी घडली होती. या प्रकरणी चार आरोपींना patur पोलिसांनी अटक केली. ओम गजानन मोहरुत वय एकवीस वर्ष, राहणार पेटकरवाडी वाडेगाव यांनी दिलेल्या तक्रारीनुसार दोघांनी त्यांना हात दाखवून थांबवले व पोलीस असल्याचे सांगत दुचाकी व मोबाईल पळवला होता. या प्रकरणी त्यांनी patur पोलीस ठाण्यात तक्रार दिली होती. यावरून पोलिसांनी दोन अज्ञात व्यक्तींविरुद्ध गुन्हा दाखल केला होता. ठाणेदार किशोर शेळके यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक नवघरे, संबोधी इंगळे, श्रीकांत पातोंड, ज्ञानेश्वर चिकटे, संजय पांडे वाकोडे यांनी तपास केला. या गुन्ह्यातील आरोपी श्याम गजानन जुमडे वय चोवीस वर्ष, राहणार देगाव, दिनेश चंद्रभान कुकडे वय पंचवीस वर्ष, राहणार बेलुरा खुर्द, संतोष विष्णू तायडे वय तीस वर्ष, राहणार बेलुरा खुर्द, रईस इक्बाल मोहम्मद रफिक वय चौतीस वर्ष, राहणार भगतवाडी अकोला यांना एकवीस फेब्रुवारी रोजी अटक केली. त्यांच्याजवळून तीन दुचाकी जप्त केल्या. नागरिकांनी पोलिसांच्या वर्दीचा गैरवापर करणाऱ्यांविषयी सावधगिरी बाळगणे गरजेचे असून अशा प्रकारच्या घटना घडल्यास नागरिकांनी त्वरित पोलिसांना तक्रार करणे गरजेचे असल्याची माहिती patur पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक किशोर शेळके यांनी दिली.